नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत ना? मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो कोकणी स्वर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आपण कोकणातील यूट्यूबर म्हणून एक आयोजन केलं आहे ५ जुलै रोजी ठीक रात्री ८ वाजता. त्याच ठिकाणी आपण आलो आहोत, छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर, दादर. तर ह्या ठिकाणी आपला शो जाणार ५ तारखेला आणि तो शो आहे हाऊसफुल ५ दिवसापूर्वीच. आम्ही सर्व यूट्यूबर एक १२-१३ यूट्यूबर आहोत, त्यांनी मिळून एक असं आयोजन केलं आहे, जबरदस्त नियोजन आहे आणि सर्वांनी नक्की या. सर्वांचे बुकिंग झाले आहेत आणि हा पूर्ण सेट आहे. इकडे पूर्ण सिटिंग अरेंजमेंट आहे. ह्या सर्व सीट झाल्यात आपल्या फुल, वरच्या बाल्कनी आणि ह्या पूर्ण सर्व. तर आमच्या या चॅनलला, आपल्या कार्यक्रमाला आपले नामवंत दोन्ही शाहीर, शक्तीवाले शाहीर राजेश निकम दादा, तुरेवाले शाहीर देवेंद्र झिमण दादा असा हा शो होणार आहे. आणि यासाठी आम्ही सहकार्य घेतलं होतं आमचे दादा सुनील डावल दादा यांचं आम्ही सहकार्य घेऊन आम्ही हा शो हाऊसफुल केला आहे आणि त्या संदर्भात आपण दादाशीच बोलूया.
नमस्कार, मी सुनील डावल. कोकणचे यूट्यूबर्स आयोजित ५ जुलै २०२४ रोजी एक नामवंत जोडीचा शक्तितुरा आयोजित केलेला आहे. शक्तिवादी शाहीर राजेशजी निकम विरुद्ध प्रतिस्पर्धी म्हणून तुरेवाले शाहीर देवेंद्रजी झिमण यांची ५ वर्षानंतरची ही बारी मुंबईच्या दादर या नगरीत रंगणार आहे आणि हा शो ५ दिवसापूर्वीच हाऊसफुल म्हणून घोषित केलेला आहे. तर सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती करतो की वेळेत येऊन संपूर्ण या कार्यक्रमाची मजा घ्यायची. शिस्त पद्धती, नियोजन पद्धतीने हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. तर सर्व प्रेक्षकांनी ५ दिवसापूर्वीच हा कार्यक्रम हाऊसफुल केल्याबद्दल मी सर्व रसिक प्रेक्षकांचं आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद दादा. असं सहकार्य आपलं नेहमीप्रमाणे असू द्या आणि खूप छान वाटतंय आज यूट्यूबमधून काहीतरी आपण नवीन करत आहोत, नवीन प्रयत्न ह्या वर्षीचा आणि खूप सक्सेसफुल होत आहे आपण. पैसा हा हेतू नव्हे तर एक आपली लोककला जपण्यासाठी आपण हा एक कार्यक्रम आयोजन केला आहे. अनेक वर्ष आपण हा कार्यक्रम यूट्यूबच्या माध्यमातून सर्व पाहत आहोतच, पण आपण पण थोडं योगदान दिलं पाहिजे. त्यामुळे आपण हा कार्यक्रम आपण एक आयोजन केला आहे. एक अनुभव घेतला पाहिजे आपण सुद्धा, त्यासाठी हा प्रयत्न आहे आणि हा प्रयत्न आपण सर्वांनी सक्सेसफुल करत आहोत ५ जुलै रोजी. तर सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.